मित्रांनो, आजची घटना आहे बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यात घडलेली गोष्ट आहे एका महिलेची. तिचं नाव आहे शीतल कटमिल्ला पवार. वय तीस वर्ष, लग्न झालेले आहे, पण आयुष्यात खूप संघर्ष, खूप तणाव आणि एका दिवशी तर तिच्यावर थेट गोळीबार झाला. तुम्ही विचार करत असाल हे चित्रपटात घडतं, पण खऱ्या आयुष्यात हे कसं? शीतलचं माहेर गेवराई तालुक्यातल्या खामगाव गावात आहे, पण लग्नानंतर ती शहागड नावाच्या गावात राहायला गेली. तिच्या पतीने दोन लग्न केली होती, म्हणजेच शीतलला एक सवत होती. घरात रोजचे वाद, बोलाचाली, संशय. सवत आणि शीतलमध्ये फार जास्त पटत नव्हतं. कौटुंबिक वातावरण असं असताना नात्यामध्ये गोडवा नसतो, फक्त कडवटपणा राहतो. शीतलही या तणावात राहत होती. शीतल शहागडमधल्या घरी होती. दिवसभराचं काही प्लॅन नव्हतं, पण अचानक तिनं ठरवलं, आज माहेरी खामगावला जाऊ. ती खामगावला गेली. तिथून दुपारनंतर तिनं आप आपल्या पती आणि तिची मैत्रीण रुचिका काळे यांच्यासोबत गेवराईला जाण्याचा निर्णय घेतला. रुचिका म्हणाली, चल थोडं शॉपिंग करूया, वातावरणही बदलून जाईल. शीतललाही हे ठीक वाटलं. गेवराई एक साधं पण गजबजलेलं गाव. तिघेही गावात पोहोचले. बाजारात थोडं फिरले, वस्तू बघितल्या. संध्याकाळ जवळ येत होती. सगळं नेहमीसारखं साधं. कोणालाच कल्पना नव्हती की काही मिनिटांत आयुष्य कायमचं बदलणार आहे. रुचिका सांगते, आम्ही रस्त्याने चाललो होतो, तेवढ्यात दोन अनोळखी माणसं आली. त्यांच्या तोंडाला कपडा बांधलेला होता. ते काही बोलले नाहीत, थेट आमच्या समोर थांबले. त्यांनी शीतलला पकडलं, जोरात ढकललं, तिला मारहाण सुरू केली. शीतल ओरडली, हे काय करताय, कोण आहात तुम्ही? आणि मग त्या माणसांपैकी एकाने बंदूक काढली. क्षणभरात आवाज झाला. गोळी थेट शीतलच्या छातीत घुसली. गोळी लागल्यावर शीतल मागे कोसळली. आजूबाजूचे लोक घाबरले. काही जण पळाले, काही जण बघत राहिले. रुचिका घाबरून रडत होती, कोणीतरी मदत करा, ॲम्ब्युलन्स बोलवा. गोळी इतक्या जोरात लागली होती की तिचे तुकडे छातीच्या आतच गेले. रक्त वाहू लागलं. शीतलला श्वास घेणं कठीण होत होतं.
तिला तत्काळ छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयात घाटी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी लगेच ऑपरेशनची तयारी सुरू केली. ते म्हणाले, गोळीचे तुकडे काढावे लागतील, प्रकृती गंभीर आहे. शीतलला आयसीयूमध्ये ठेवण्यात आलं होतं. संपूर्ण शरीरात वेदना, श्वास घेणं कठीण, पण ती अजूनही जिवंत होती. मजेशीर गोष्ट म्हणजे गेवराईत गोळीबार झाला तरी स्थानिक पोलिसांना सुरुवातीला याची माहिती नव्हती. फक्त शहरात चर्चा पसरल्यानंतर त्यांना कळलं. मग गेवराई पोलीस स्टेशनचे पी I Praveen Kumar Bangar यांनी पथक छत्रपती संभाजीनगरला पाठवलं. ते म्हणाले, आम्ही जबाब घेण्यासाठी गेलो, पण शीतलची प्रकृती इतकी गंभीर होती की ती बोलू शकली नाही. गोळीबार नेमका कुठे झाला हे स्पष्ट नाही. अजून कुणावर गुन्हा नोंद नाही. जबाब मिळाल्यावरच पुढची कारवाई करू. दरम्यान गावात वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. काही जण म्हणत होते, हा प्रकार कौटुंबिक वादातून झाला, सविताचा भाऊ यात गुंतलेला आहे. तर काही जण म्हणत होते, हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे, फक्त कौटुंबिक नाही. शीतलची सवत आणि तिच्या भावामध्ये आधीपासून तणाव होता. काही बोलाचाली झाली होती, पण याची खात्री अद्याप कोणालाच नव्हती. खामगाव आणि गेवराईत सगळीकडे हीच चर्चा. दिवसा-दिवसा बाजारात गोळीबार. पोलिसांना कळलंच नाही काय चाललंय. लोक घाबरले होते. काही जण म्हणत होते, आपल्या गावात अशी हिंसा आधी कधीच झाली नव्हती. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन शोध घेतला. कोण कोणत्या सीसीटीव्हीमध्ये हल्लेखोर दिसत आहेत का, याचा तपास सुरू झाला. रुचिकाचा रुचिकाचा जबाबही घेतला. तिने सांगितले की दोघेही अनोळखी होते, पण त्यांचा उद्देश स्पष्ट होता, फक्त शीतलवर हल्ला करणं. शीतल अजूनही रुग्णालयात उपचार घेत आहे. तिची प्रकृती तिची प्रकृती गंभीर असली तरी डॉक्टर प्रयत्न करत आहेत. पोलिसांनी तिच्या सुरक्षेसाठी रुग्णालयात पोलीस बंदोबस्त ठेवला आहे.
मित्रांनो, ही घटना आपल्याला खूप मोठा धडा शिकवते. कौटुंबिक वाद, राग हे जेव्हा टोकाला जातात तेव्हा माणूस कुठल्या थराला जाऊ शकतो हे यावरून कळतं. गोष्ट अजून तपासात आहे, पण एक गोष्ट खरी, हिंसा कधीच कोणत्याही समस्येचं उत्तर नसतं. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.